Nashik पश्चिमच्या भाजप महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ प्रबुद्धनगर सातपूर या ठिकाणामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि पी एल ग्रुपच्या वतीनं महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ प्रकाश लोंढे, भूषण लोंढे आणि रश्मी हिरे यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. विकासाचे वारे फक्त सीमाताई हिरे अशा यावेळेस घोषणा देण्यात आल्या. यावेळेस त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करून फटाक्यांच्या आतषबाजीत औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळेस कार्यकर्त्यांनी अनुक्रमांक चार निशाणी कमळ यांनाच फक्त प्रचंड मतांनी विजय करा असं आयोजकांनी आवाहन केलं आहे. यावेळेस कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी अनुक्रमांक चार निशाणी कमळ यांना प्रचंड मतांनी विजय करा असं आवाहन केलं आहे. आयोजक दीपक लोंढे आणि प्रबुद्ध नगर मित्र मंडळ या सर्वांनी मिळून सीमाताई हिरे यांना पाठिंबा दर्शवला आहे.
साडेआठ हजार मतदान नाही, फक्त त्रेचाळीसशे मतदान आहे आणि ते पण लोंढे साहेबांना मानणारा वर्ग येतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो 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 बोलो. भरभरून प्रेम दिले तुम्ही पंचवीस वर्ष, भरभरून प्रेम दिले पंचवीस वर्ष. प्रबुद्धनगरला सिपटूल झोपडपट्टी म्हणायची आणि या सिपटूल नगरचं प्रबुद्धनगर नाव कोणी दिलंय तुम्हाला सांगायची गरज आहे का? नाही सांगायची गरज. तेच प्रबुद्धनगर त्याच ताकदीनं त्याच हिमतीनं वाढतंय. दहा वीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी एखादा कोणीतरी निवडून आलं आणि काय मारामाऱ्या, ह्या गल्लीची मारामारी त्या गल्लीत, त्या गल्लीची मारामारी, मातंगाचं चर्मकाराशी, चर्मकाराचं बौद्धाशी, बौद्धाशी मराठ्याशी, मराठ्याशी ब्राह्मणाचं, ब्राह्मणाचं मुसलमानाचं, काय मारामाऱ्या होत होत्या का नाही? मग आता होतात का मारामाऱ्या? भूषण भाई असेल, भाई भाई आहे मान्य असेल, तू दानशूर कुठे नाना दीपक लोंढे असेल दानशूर, पण या वस्तीचे नाळ मला जोडले.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.